नायगाव पूर्वेच्या कामन परिसरात खून करून फरार झालेल्या आरोपीला गुजरात राज्यातील द्वारका बंदर येथील जहाजातून अटक करण्यात आली आहे. तब्बल 200हून अधिक जहाजे तपासल्यानंतर नायगाव गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाला यश आले. सुनील प्रजापती वयवर्षे 35 असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. वसई पूर्वेकडील कामण येथील सेनर्जी हायजील कंपनी येथे काम करणारे कामगार दिलीप सरोज आणि सुनील प्रजापती यांना कंपनीचे मालक प्रकाश धुंकर चामरिया यांनी 7 सप्टेंबरला दोघांच्या जेवणाच्या खर्चासाठी एकत्रित रक्कम आरोपी सुनील प्रजापती याच्या बँक खात्यात दिले होते. परंतु सुनील याने दिलीप यांना जेवणासाठी दिले नाही. यावरून दोन्ही कामगारात वाद झाला होता. यात सुनील याने दिलीपला मारहाण केली होती. यात दिलीप सरोज याचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात सुनील याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आरोपी फरार झाला. फरार झालेल्या आरोपीच्या शोधासाठी प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांची दोन वेगवेगळी पथके तयार करून तपास सुरू केला. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी हा ओका द्वारका बंदर गुजरात येथील जहाजात आपले अस्तित्व लपून राहत असल्याबाबत निष्पन्न झाले. ओका बंदरालगत असलेल्या सुमारे 200 पेक्षा जास्त जहाजांची तपासणी करून आरोपी सुनील प्रजापती वयवर्ष 35 याला ताब्यात घेतला. त्याच्याकडे तपास केल्यानंतर गुन्हा केल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आले. या प्रकरणी त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असल्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अभिजित मडके यांनी सांगितले. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कदम, पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अभिजित मडके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश केकान, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर आसबे, अनिल मोरे, फौजदार बाबाजी चव्हाण, पोलीस हवालदार शेखर पवार, सचिन ओलेकर, सचिन मोहिते, सचिन खंताळ, जयवंत खंडवी, अमर पवार, चेतन ठाकरे, अशोक पाटील, पांडुरंग महाले, बाळासाहेब भालेराव आणि अमोल बर्डे आदींच्या पथकाने केले.